नारायणगावकरांनी वस्तुतः आधुनिक महाराष्ट्राच्या पुढे गावाची वेस कशी असावी याचा आदर्श उभा केला आहे. या देशाच्या सगळ्या समस्यांचं समाधान एका छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रात आणि शिकवणीमध्ये आहे. त्याचं स्मरण नेहमी व्हावं याकरता अशा प्रकारच्या वेशींच्या मधनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विग्रहांची स्थापना करणं अत्यंत आवश्यक आहे. शिवरायाचा आठवावा प्रताप, शिवरायाचा आठवावा साक्षेप, शिवरायाचे कैसे बोलणे, शिवरायाचे कैसे चालणे, शिवरायाचे सरगी देणे कैसे असे, हे रोज रोज आपल्या मनावरती बिंबण्याकरता अशा प्रकारच्या मूर्तींची पूजा आवश्यक आहे, त्यांचं स्मरण आवश्यक आहे, कमीत कमी त्यांचं दर्शन आवश्यक आहे. आणि असं दर्शन घडण्याकरता अशा प्रकारची निर्मिती आवश्यक आहे. मी नारायणगावकरांचं अत्यंत मनोभावे अभिनंदन करतो आणि त्यांच्या या शिवश्रद्धेला नमस्कार करतो. छत्रपती शिवाजी
महाराज की
माता.
भारताला राम मंदिर प्राणप्रतिष्ठेच्या वेळेस रामानंतर तर कोणते छत्रपती झाले असतील किंवा एखादा लोकसेवक झाले असतील, तर मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराज होते. हे तिथं आपल्या सगळ्या देशावर सांगितलं. आज त्यांचं आगमन आपल्या नारायणगावमध्ये होते. खरं तर आपण सगळेच पुण्यवान आहोत की काही कार्यक्रम नसताना आबांचे सुद्धा मनापासूनचे आभार आहे, राजूभाऊंचे सुद्धा बायकोड्यांचे आभार आहेत की त्यांनी 5 मिनिटाची वेळ आपल्याला दिली आणि 5च मिनिटात मी महाराज आपला सत्कार करून नारायणगावमध्ये तुम्ही येऊन आम्हाला जे उपकृत केलं त्याबद्दल मी मनापासून नारायणगावकरांच्या वतीने आपलं मनापासूनचं स्वागत करतो.